Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
डॉ. गणपतराव देशमुख महाविद्यालयातील ज्युडो खेळाडूंचे यश. सांगोला येथील खेळासाठी प्रसिद्ध असलेले डॉ. गणपतराव देशमुख महाविद्यालयातून दोन महिला खेळाडूंनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर अंतर्गत छत्रपती शिवाजी नाईट कॉलेज सोलापूर येथे झालेल्या ज्युडो स्पर्धेमध्ये कुमारी दीक्षा मोरे आणि कुमारी शैसा लवटे ECS भाग 1 याने अनुक्रमे द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवला. सदर खेळाडूंचा आज संस्थेचे सचिव माननीय श्री विठ्ठलराव शिंदे सर तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सिकंदर मुलांनी सर, संगणक विभाग प्रमुख प्राध्यापक हनुमंत कोळवले आणि शालेय शिक्षण संचालक विजय पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी महाविद्यालयातील प्राध्यापक बाळकृष्ण कोकरे सर, प्राध्यापक डॉक्टर ज्योतिबा हुर्दे, श्री स्वप्नील शिंदे सर, प्राध्यापक जावेद शेख सर, प्राध्यापक निलेश रसाळ सर, श्री नवनाथ कांबळे सर उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.